या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
स्वराज्याचा अभिमान जागवणारा दिवस म्हणजे शिवराज्याभिषेक दिन. श्याम कदम. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 352व्या शिवराज्याभिषेक दिन शिवछत्रपती रंगभवन चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस दुग्धाभिषेक करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवराज्याभिषेक दिन म्हणजे खऱ्या अर्थाने लोकशाहीची सुरुवात. आपले राज्य, आपला राजा, आपले कायदे, आपली न्यायव्यवस्था, आपले चलन, आपले प्रशासन म्हणजे लोकशाहीचा पाया रचणारे रयतेचे सार्वभौम राष्ट्र आपल्याला मिळाले, असे मत संभाजी ब्रिगेडची पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांनी व्यक्त केले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष मिनल दास, वकील संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेश कदम, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, महिला शहर उपाध्यक्ष मनीषा कोळी, जिल्हा कार्याध्यक्ष लखन पारशे, जिल्हा सचिव सिद्धाराम सवय, शहर सचिव सतीश वावरे, जिल्हा सचिव बबन डिंगणे, शहर प्रशांत देशमुख, शहर उपाध्यक्ष संतोष सुरवसे, ज्योतिबा गुंड, ओंकार कदम, तनिषा कदम, दिलीप निंबाळकर, छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष एम शफीक रजभरे, शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान, कार्याध्यक्ष तन्वीर गुज्जर आदी उपस्थित होते.
आज 6 जून छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन. या 352व्या राज्याभिषेक दिनानिमित्त सर्व तमाम जनतेस संभाजी ब्रिगेडच्या वतीने राज्याभिषेक दिनाच्या मी शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेकाच्या सुरुवातीने खऱ्या अर्थाने लोकशाहीचा पाया घालण्याचे काम त्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेले होते. आपला राजा, आपले प्रशासन, आपले राज्य, आपली रयत व आपले कायदे, आपला न्याय म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. खऱ्या अर्थाने राज्याभिषेकचा पाया छत्रपती शिवाजी महाराजांनी 1674लाच घातला होता. त्यामुळे आज जगातील सर्व लोकशाही जे टिकून आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या या विचारामुळे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महिलांना अनन्यसाधारण महत्व होतं, महिलांचा आदर राखला जात होता. पण आज अशी परिस्थिती नाही, दिवसा ढवळ्या महिलावर अन्याय अत्याचार होत आहे. त्यामुळे जर आज आमचे छत्रपती शिवाजी महाराज असले असते तर अशा चौकट चांडाळांना चौकट करून त्यांना रायगडावरून कडेलोट करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं असतं. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन या मूर्ख राज्य शासनाने 2 वेळा साजरा करत आहे. काही भिटुकड्या संघटनेने जिथं फक्त 100-200 उपस्थिती असते अशा तिथीनुसार मोठ्या प्रमाणात राज्य शासन हे पेशवाईचंच शासन आहे, कारण मनुवाद्यांच्या विचारावर चालणारं शासन आहे असं मला वाटतं. कारण या रायगडावर लाखो शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये 6 जून रोजी राज्याभिषेक होत असताना त्या ठिकाणी सरकारच्या वतीने कुठलाच प्रतिनिधी गेला नाही आणि हे राज्याभिषेक तिथीनुसार करत असताना अख्खं मंत्रालय त्या ठिकाणी जातं, म्हणजे पेशवाई वाढवण्याचं काम हे राज्य शासन करत आहे. अशा राज्य शासनाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या पुन्हा एकदा सर्व जनतेस शुभेच्छा देतो आणि या संभाजी ब्रिगेडच्या वतीने त्या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस दुग्धाभिषेक करून राज्याभिषेक आम्ही या ठिकाणी साजरा केला आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की.
Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.